राजीनामा देणार की नाही असा सवाल करणाऱ्या विरोधकांना आता धनंजय मुंडेंनाच ते राजीनामा का देत नाहीत याचं उत्तर द्यावं लागणार आहे. कारण ज्या पक्षप्रमुख आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांवर मुंडेंनी राजीनाम्याचा चेंडू टोलवला होता, आता त्या अजित पवारांनी हा चेंडू मुंडेंच्या कोर्टात टाकला. विशेष म्हणजे यावेळी अजितदादांनी नैतिकतेचीही आठवण करून दिल्याचं पाहायला मिळालं.
मी नैतिकता म्हणून राजीनामा दिलेला. मुंडेंप्रकरणी अजित पवारांचं विधान.
तुमच्यावर सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला. जो तो स्वतःचा निर्णय, त्यावेळेस माझ्या सद्विवेक बुद्धीला मला ते पटलं नाही.
मुंडेंच्या राजीनाम्यावर त्यांनाच विचारा. दादांनी चेंडू धनंजय मुंडेंकडे टोलवला.
आपण त्यांना प्रश्न विचारतो, आपण त्यांना प्रश्न विचारतो.
भाजप आमदार सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीमुळे पुन्हा एकदा राज्यातील राजकारण तापलंय. सुरेश धस मुंडेंबाबत काहीसे मवाळ झाले असले तरी मस्साजोगमधील Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणाची धग कायम आहे. वाल्मिक कराड कनेक्शनवरून काही सत्ताधारी आमदारांसह विरोधकांकडून सातत्याने धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत विरोधक सातत्याने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारणा करतायत. पण आता उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नैतिकतेचा दाखला देत राजीनाम्याचा चेंडू स्वतः मुंडेंच्याच कोर्टात टोलवलाय.
आदर्श जे प्रकरण आलं त्याच्यात पण काहींना राजीनामा द्यावा लागला. सव्वीस अकरा त्याच्यात पण राजीनामा द्यावा लागला. आता त्या त्यावेळेस परिस्थिती असती. आज आम्ही सारखं असं म्हणतोय, म्हणजे देवेंद्रजी असतील, मी असतील किंवा एकनाथराव असतील, की बाबा यामध्ये दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल आणि त्या मताशी आम्ही आहोत. आपण त्यांना प्रश्न विचारतो.
वाल्मिक कराडशी असलेली जवळीक, त्याच्याशी असलेले व्यावसायिक संबंध अशा अनेक कारणांमुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जातोय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर मुंडेंविरोधातील पुरावे अजित पवारांकडे दिलेले आहेत. पण त्यानंतर अजित पवार मुंडेंच्या राजीनाम्याबाबत बोलायला तयार नाहीये. आता तर त्यांनी धनंजय मुंडेंनाच विचारा असं सांगत या प्रश्नाला बगल दिल्याचं दिसतंय. त्यामुळे दमानिया यांनी आश्चर्य व्यक्त केलंय.
यंत्रणा बंद करून टाकाव्या, चौकशा बंद करून टाकाव्या, पोलीस जे आहेत त्या सगळ्या यंत्रणांना आता आराम द्यावा. कारण एक व्यक्ती जो दहशत करतो, जो घोटाळे करतो, तो ठरवेल की त्याचा राजीनामा घ्यायचा की नाही. त्याचा पक्ष नाही ठरवणार, मुख्यमंत्री नाही ठरवणार, मंत्रिपदाचा राजीनामा त्यांनी द्यायचा की नाही आता तो व्यक्ती ठरवणार.
म्हणजे हे तर कमालीचं स्टेटमेंट झालं.
महाविकास आघाडीने देखील अजित पवारांच्या या भूमिकेवरती टीका केल्याचं पाहायला मिळत आहे.
असं दादांचं म्हणणं आणि अचानक हात वर करणं याचा स्पष्ट अर्थ आहे की अजितदादांची सुद्धा इच्छा आहे की धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा, मात्र तो राजीनामा देत असताना त्याचं पाप किंवा त्याचं बिल आपल्या नावावर फाडलं जाऊ नये याच्यासाठी दादा एक अत्यंत सेफ झोनमधला उत्तम गेम खेळत आहेत.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात जेव्हापासून वाल्मिक कराडचं नाव आलंय तेव्हापासून धनंजय मुंडेंविरोधात विरोधक आक्रमक झाल्याचं दिसतंय. पण त्यानंतर मुंडेंवर ना पक्षाने कारवाई केली ना सरकारकडून काही विचारणा झाली. जेव्हा जेव्हा वरिष्ठांना राजीनाम्याबाबत विचारणा झाली तेव्हा तेव्हा तो चेंडू दुसऱ्याकडे टोलवला गेलाय. स्वतः धनंजय मुंडेंनी राजीनाम्याबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री निर्णय घेतील असं म्हटलं होतं. आता मात्र अजित पवारांनी नैतिकतेचा मुद्दा उपस्थित करत हा निर्णय मुंडेंवरती सोपवल्याचं दिसतंय. त्यामुळे आता धनंजय मुंडे यावरती काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
शिंदेच्या शिवसेनेकडून ठाकरेंच्या शिवसैनिकांना लक्ष्य करत ऑपरेशन टायगर सुरू करण्यात आलंय. पण संजय राऊतांनी शिवसेनेच्या ऑपरेशनवरून केंद्रीय तपास यंत्रणांना लक्ष्य केल्याचं दिसतंय. ईडी आणि सीबीआयच्या गैरवापरावर हल्ला चढवत राऊतांनी भाजपवर निशाणा साधलाय.
दोन तास ईडी आमच्या हातात द्या, अमित शहा मातोश्रीवरती येऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांचा ईडी आणि सीबीआय वरून केलेला हा हल्लाबोल. सध्या महाराष्ट्रात शिंदेंच्या शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची चर्चा आहे. पण या ऑपरेशन टायगरची खिल्ली उडवत संजय राऊतांनी शिवसेनेसह भाजपवरही हल्ला चढवला. सत्ता आणि केंद्रीय तपास यंत्रणेचा गैरवापर करून सत्ताधारी विरोधी पक्ष फोडत असल्याचा आरोप राऊतांनी केला. केंद्रीय तपास यंत्रणा आपल्या हाती आल्या तर भाजपचे दिग्गज नेतेही मातोश्रीवर दिसतील असा दावाच राऊतांनी करून टाकला.
उद्या सत्ता नसेल तेव्हा यांचं अख्खं दुकान खाली होईल, रिकामं होईल. मी मागे म्हणालो, एक दोन तास आमच्या हातामध्ये ईडी आणि सीबीआय द्या, अमित शहा सुद्धा आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतो. दोन तास ईडी आमच्या हातात द्या, अमित शहा मातोश्रीवरती येऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याशिवाय राहणार नाही. हे आम्हाला काय तुम्ही सांगता हो? महाराष्ट्रामध्ये द्या ना, बावनकुळ्यांपासून सगळे तुम्हाला दिसतील कलानगरच्या दारामध्ये.
राऊतांनी थेट अमित शहांसह भाजपच्या दिग्गजांवर निशाणा साधला असला तरी भाजपनं मात्र राऊतांच्या टीकेकडे कानाडोळा केल्याचं दिसतंय. आपण राऊतांचं बोलणं ऐकतच नसल्याचा टोला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी लगावला.
ईडी बाजूला करा, बावनकुळे आणि अमित शहा सुद्धा शिवसेनेत प्रवेश करतील, संजय राऊत यांनी दावा केला.
संजय राऊताबद्दल जरा अं, महाराष्ट्राने ऐकणं सोडलं आहे आणि मी ऐकणं सोडलं आहे.
विधानसभेतील पराभवानंतर महाविकास आघाडीत नैराश्य पसरलंय. याच नैराश्याला कॅच करत शिवसेनेनं ऑपरेशन टायगर सुरू केल्याचं दिसतंय, तर भाजपकडून ठाकरेंच्या शिवसैनिकांवर लक्ष केंद्रित केल्याचंही दिसतंय. त्यामुळं एकीकडे पक्षात आउटगोईंग सुरू असतानाच राऊतांनी पुन्हा एकदा केंद्रीय तपास यंत्रणांवर हल्ला चढवल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, news eighteen Lokmat.
पुढली बातमी अशी की शिवसेना फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे यांचीच आहे, उद्धव ठाकरे यांचा शिवसेनेशी काडीचाही संबंध नाही अशी टीका रामदास कदम यांनी केली. उद्धव ठाकरे यांचा कोकणाशी आणि शिवसेनेशी काहीचाही संबंध नाही आणि यावर काल कोकणवासियांनी शिक्कामोर्तब केला. ठाकरे गटात शिल्लक असलेले अनेक लोक, पुढारी आणि नेते यांनी काल शिवसेनेत जाहीरपणे प्रवेश केला असंही रामदास कदम म्हणाले. एक दिवस असा येईल की मातोश्रीमध्ये फक्त उद्धव ठाकरे आणि त्यांचे कुटुंबीय याशिवाय इतर कोणीही राहणार नाही आणि त्यांच्या शिवसेनेत त्यांच्या पाठीशी कुणीही उभं राहणार नाही असं देखील ते म्हणाले.
आम्हाला बाळासाहेबांनी दिलं. आमच्या कर्तृत्वामुळं, आमच्या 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 कर्तृत्वामुळं बाळासाहेबांनी आम्हाला सगळं दिलं. उद्धव ठाकरेंनी आम्हाला संपवलं. दिवाकर रावतेचं मंत्रीपद काढलं, आमदारकी काढली, रामदासांचं मंत्रीपद काढलं, स्वतःच्या मुलाला दिलं. बाप मुख्यमंत्री, बेटा कॅबिनेट मंत्री आणि नेता आउट. बाळासाहेब असं झालं असतं काय? याची काय अवकात आहे द्यायची? तो फक्त कुटुंबासाठी लढतोय, फक्त कुटुंबासाठी. आम्ही दिवसात केला हो, शिवसेना वाढवली, केसेस घेतल्या, त्यावेळेला उद्धव ठाकरे फोटोकॉपी करत होते, फोटोकॉपी. त्यांना काय माहिती आहे शिवसेना मोठी कशी झाली? उद्धव ठाकरेंना काय माहिती आहे शिवसेना मोठी करण्यासाठी किती खून पडले, किती रक्त सांडलंय, किती लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, किती लोकांनी जेल भोगलंय, याची जाणीव तरी थोडी आहे का उद्धव ठाकरेला? नाही ना. उद्धव ठाकरे आणि तो आदित्य यांना असं वाटतं शिवसेना ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, हे सगळे आमचे नोकर आहेत आणि आम्ही मालक आहोत. हीच भूमिका घेऊन ते चालले होते. आता सगळं संपेल. ते थोडं बहुत शिल्लक आहे ना, या दोन वर्षामध्ये आपण पाहाल, माझे शब्द आहेत तुम्हाला आठवतील, सगळं संपून जाईल, काय शिल्लक राहणार नाही.